असं मेहकर तालुक्याच्या मोहना बुद्रुक येथे एका शिक्षकाचा मद्यधुंद अवस्थेत असतानाचा, शाळेत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. ही अशी एक घटना घडली आहे. त्याचबरोबर संग्रामपूर तालुक्याच्या बावनबीर या ठिकाणी एका विद्यार्थ्यांना पोषण आहार कागदावरती आणि बाजूला श्वान पितात असा एक व्हिडिओ व्हायरल होतो. काय नेमकी कारवाई?
हे बघा, आता <clears throat> BULDHANA जिल्ह्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढवणे, त्याचप्रमाणे पटसंख्या वाढवणे आणि एकूणच शैक्षणिक गुणवत्तेमध्ये एक मोठ्या प्रकारचे सकारात्मक बदल व्हावे यासाठी जिल्हा परिषद सदैव तत्पर आहे. याबाबत आपण शैक्षणिक गुणवत्ता शिबिरे घेण्यात आलेली आहेत. आदर्श शिक्षकांना पुरस्काराचं वितरण देखील करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी जे गुणवंत विद्यार्थी आहे अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील आपण त्यांना बाहेरच्या जिल्ह्यात, बाहेरच्या राज्यात पाठवून चांगल्या पद्धतीची गुणवत्ता हासिल करण्यासाठी जिल्हा परिषद BULDHANA सदैव तत्पर आहे. एवढेच नव्हे तर गोरगरीब मुलांसाठी मिशन झेड नावाचं जे काही आपले अभियान आहे त्या अभियानाअंतर्गत आपण गोरगरीब परंतु हुशार मुलांना आपण मोफत CET JEEचे क्लास लावण्यासाठी आम्ही ती स्कीम राबवत आहोत आणि सध्या जवळजवळ 86 मुलं आपण मोफत क्लासेस जिल्हा परिषदेच्या माध्यमातून घेत आहे. म्हणजे एकीकडे जिल्हा परिषदेमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण असताना अशा पद्धतीने कोणी एखादा शिक्षक नशेमध्ये शाळेत जाणे किंवा अशा पद्धतीने त्याने गैरवर्तन करणे हे निश्चितच प्रशासनाला प्रशासकीयदृष्ट्या शोभनीय नाही आणि अशा शिक्षकावर कारवाई केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मी त्याच्यावर या आज उद्या किंवा आजच, शक्यतो आजच आम्ही त्याच्यावर निलंबनाची कारवाई करणार आहोत. त्याचप्रमाणे दुसरा तो बावनबीर संग्रामपूर तालुक्यातला एक विषय सांगितलेला आहे, त्याचाही एक व्हिडिओ क्लिप आज मीडियातून मी वाचली, बघितली, तर त्यामध्ये देखील हे उचित नाही. कागदावर खिचडी वाटप करणे किंवा सगळे भांडे कोंडे सगळ्या गोष्टी असताना सुद्धा अशा पद्धतीचा एक प्रकारे हे गैरवर्तनच आहे कर्मचाऱ्यांचं. त्यांना देखील आपण उचित कारवाई करण्यासाठी BDOंना त्या ठिकाणी पाठवलेले आहे. सध्या BDO त्या ठिकाणी चौकशी करत आहेत, तपासणी करत आहेत. त्यांचा रिपोर्ट संध्याकाळपर्यंत येईल. फॅक्ट काय आहे ते समजून घेऊन त्याही प्रकरणावर आपण उचित कारवाई करू.